संपूर्ण श्री शिव महापुराण अध्याय 20 पार्थिवलिंग पूजनाचा शास्त्रसिद्ध विधी. सूत म्हणाले, हे महर्षी जनहो, तुमच्या मनात वैदिक कर्माविषयी श्रद्धा आणि भक्ती आहे, त्यामुळे मी पार्थिवलिंग पूजनाची वेदोक्त पद्धत सांगत आहे. ही पूजा मुक्तिदायक आहे. प्रारंभी विधीनुसार मंगल स्नान करावे. संध्या केल्यावर ब्रह्मयज्ञ करावा. त्यानंतर ऋषी, मनुष्य आणि पितरांसाठी तर्पण करावे. भगवान शंकरांचे स्मरण करून भस्म आणि रुद्राक्ष धारण करावे. नंतर शांत मनाने पार्थिवलिंगाची भावपूर्ण पूजा करावी. नदीकाठी, पर्वतावर, वनामध्ये, शिवालयाला कोणत्याही ठिकाणी पूजा करावी. मातीच्या गोळ्याला आकार देऊन लिंग तयार करावे. प्रारंभी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून पूजा सामग्रीवर प्रोक्षण करून ती शुद्ध करून घ्यावी. भुरारी मंत्राने क्षेत्रसिद्धी करावा. आपोदस्मान या मंत्राने जलाचा संस्कार करावा. नमः शंभनाम या मंत्राने क्षेत्रशुद्धी करून पंचामृताने प्रोक्षण करावे. त्यानंतर नमोस्तु नीलग्रीवाय या मंत्राने शिवलिंगाची प्रतिष्ठापना करावी. एतत्ते रुद्रावसम या मंत्राने शिवजींना आसन द्यावे. ना मो महांतम मंत्राने आव्हान करावे. या ते रुद्र या मंत्राने शिवजींना आसनावर बसवावे. यामिशी या मंत्राने शिवजींच्या अंगावर न्यास करावा. अध्यायोचत या मंत्राने अधिवासन करावे. असो यस्तांभ्रो मंत्राने शिवलिंगात इष्टदेवता शिवजींचा न्यास करावा. देवाच्या समीप जावे. पाद्यस्नान समर्पित करावे. रुद्र गायत्रीने अर्घ्य द्यावे. महामृत्युंजय मंत्राने आचमनीय द्यावे. दुधाने स्नान घालावे. दह्याने स्नान घालावे. साजूक तुपाने स्नान घालावे. साखरेने आणि पंचामृताने स्नान घालावे. त्यानंतर करगोटा अर्पण करावा. उत्तरीय वस्त्र व यज्ञोपवीत अर्पण करावे. पांढरे गंध लावावे. अक्षदा वाहव्यात. फूल अर्पण करावे. धूप लावावा. उदबत्तीने ओवाळावे. डाव्या हाताने घंटा वाजवावी. नैवेद्य दाखवावा. निरंजनाने ओवाळावे. साष्टांग प्राणिपात करावा. शिवयागाचा पाठ करून शिवजींचे विसर्जन करावे.
पार्थिव लिंगाची पूजा शिवजींची नावे उच्चारून करावी. हर, महेश्वर, शंभू, शूलपाणी, पिनाकधृक, शिव, पशुपती आणि महादेव ही 8 नामे उच्चारावीत. ओम इराय नमः म्हणून लिंग बनवण्यास माती आणावी. महेश्वराय नमः या मंत्राने लिंग तयार करण्यास घ्यावे. ओम शंभवे नमः प्रतिष्ठापना करावी. ओम शूलपानवे नमः याने आव्हान करावे. ओम पिनाकधृष नमः स्नान घालावे. ओम नमः शिवाय नमः पूजा करावी. ओम पशुपतये नमः क्षमायाचना करावी. ओम महादेवाय नमः या मंत्राने शिवजींचे विसर्जन करावे. शिवजींची प्रतिमा डोळ्यासमोर आणावी. अनेक स्तोत्रांनी त्यांचे स्तवन करावे. शिवजी, मी तुम्हाला पूर्ण शरण आलो आहे, माझ्यावर कृपा करा आणि माझे रक्षण करा. उंजळीतील फुले, अक्षदा शिवजींना अर्पण करा. त्यांना साष्टांग नमस्कार घालावा. शिवस्तुती करावी आणि पुन्हा नम्र भावाने वंदन करून साष्टांग प्राणिपात करावा. अध्याय 20वा समाप्त. अध्याय 21वा पार्थिव लिंग पूजनाचे महात्म्य. ऋषी म्हणाले, सूतजी, कोणत्या कामनापूर्तीसाठी किती पार्थिव लिंगाची पूजा करावी हे आम्हाला सांगावे. सूत म्हणाले, आपली कामना पूर्ण होण्यासाठी किती पार्थिव लिंगाची पूजा करावी हे आता मी सांगत आहे. विद्यार्थ्यांनी 1000 लिंगाची पूजा करावी. पुत्रप्राप्तीची इच्छा असलेल्यांनी 1500 लिंगाची पूजा करावी. मोक्षाची इच्छा असणाऱ्यांनी 1 कोटी शिवलिंगाची पूजा करावी. पृथ्वीची इच्छा करणाऱ्यांनी 1000, दया इच्छा करणाऱ्यांनी 3000, तीर्थयात्रा इच्छा करणाऱ्यांनी 2000, मित्रांची इच्छा करणाऱ्यांनी 3000, दारिद्र्य घालवण्यासाठी 5000 लिंगांची पूजा करावी. नित्यपूजेचे एक लिंग पाप नाहीसे करते. शिवलिंगाच्या नित्यपूजनाने सर्व संकटातून मुक्तता मिळते. भवसागरातून तरून जाता येते. सर्व देवदेवता लोक शिवलिंगाची पूजा करतात. शिवलिंगाबरोबर पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र आणि यजमान या त्यांच्या 8 मूर्ती पूजनीय आहेत. त्यांच्या समवेत सर्व भाव, रुद्र, उग्र, भीम, ईश्वर, महादेव आणि पशुपती या मूर्तींचे पूजन करावे. त्यानंतर शिवजींच्या परिवाराचे पूजन करावे. ईशान, नंदी, चंड, महाकाल, भृंगी, वृष, स्कंद, कर्पदीश्वर, सोम, शुक्र या क्रमाने चंदन, अक्षदा आणि बिल्वपत्र वाहून पूजन करावे. त्यानंतर भगवान शिवजींसमोर वीरभद्राचे आणि कार्तिक मुखाचे पूजन करावे. 11 रुद्रांचे शास्त्रविधीपूर्वक पूजन करावे. त्यानंतर पंचाक्षर मंत्राचा जप, शतरुद्र पाठ करावा. त्याप्रमाणे शिवांची विविध स्तुती स्तोत्रे म्हणावी. तसेच शिवपंचांग पाठ करावा. शिवप्रभूंना अत्यंत आदराने नमस्कार करून शिवलिंगाचे विसर्जन करावे. त्यामुळे शिव सायुज्यता प्राप्त होते. सर्व शिवपूजन हे शास्त्रविधीनुसार करावे. रात्रीच्या समय करायची सर्व देवकार्य उत्तराभिमुख बसून करावे. शिवपूजन हे देखील उत्तरेकडे तोंड करून करावे. शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे. तेथील पूर्व दिशा शिवजींच्या समोर येत असल्याने तेथे बसू नये. उत्तरेला शिवजींचे वामांग असते. तेथे शक्तिरूप उमादेवी विराजमान असते. त्यामुळे पूजा करणाऱ्याने उत्तरेला बसू नये. दक्षिणेला उत्तराभिमुख बसून शिवपूजन करावे. शिव उपासकाने भस्माचा त्रिमुंड लावावा. रुद्राक्षांची माळ धारण करावी. बिल्वपत्रे इत्यादी साधन सामग्री बरोबर घेऊन पूजेला बसावे. म्हणजे पूजा करताना उठायला लागणार नाही. अत्यंत एकाग्रतेने आणि शांत मनाने पूजा करावी. अध्याय 21वा समाप्त. अध्याय 22वा शिवनैवेद्य आणि बिल्व महिमा. ऋषी सुतांना म्हणाले, भगवान शिवजींचा नैवेद्य ग्रहण करू नये असे आम्ही ऐकले आहे, तर शास्त्र काय सांगते ते आपण आम्हाला सांगावे. तसेच बिल्वपत्राचा महिमा वर्णन करून सांगावा. सूत म्हणाले, अनेक जण शिवव्रताचे पालन करतात, म्हणून तुम्हाला सर्व गोष्टी सांगणार आहे, त्या एकाग्रतेने श्रवण करा. शिवजींचा नैवेद्य अवश्यही भक्षण करावा. शिव नैवेद्य जरी प्रसन्नतेने पाहिला तरी अनेक पापे नाहीशी होतात आणि जर प्रत्यक्ष श्रद्धा भावनेने खाल्ला तर पाप नाहीसे होते आणि निश्चित पुण्याई वाढते. शिवजींचा नैवेद्य ग्रहण केल्याने शिव सायुज्यता प्राप्त होते. ज्या घरामध्ये शिवजींना नित्य नैवेद्य दाखवला जातो ते घर अत्यंत पवित्र बनते. शिवजींचे स्मरण करून नैवेद्य ग्रहण करावा. जो मनुष्य शिवजींचा नैवेद्य अग्राह्य मानतो, खात नाही, तो महापातकी समजावा.
ज्यांनी परमश्रद्धेने शिवदीक्षा घेतली आहे अशा शिवभक्तांसाठी हा नैवेद्य जणू काही महाप्रसादच आहे. ज्यांनी अन्य देवतेच्या उपासनेची दीक्षा घेतलेली आहे आणि त्यांना शिवभक्त ही प्रिय आहे, त्या सर्व भक्तांना शालिग्रामलिंग, रसलिंग, केशरलिंग, स्फटिकलिंग, रत्नलिंग या सर्वांमध्ये आणि सर्व ज्योतिर्लिंगांमध्ये विराजमान असलेल्या भगवान शिवलिंगाच्या नैवेद्याचा लाभ झाला तर तो नैवेद्य ग्रहण केल्यामुळे त्यांना चांद्रायन व्रताएवढे पुण्यफल प्राप्त होते. जो मनुष्य शिवलिंगाला शास्त्रविधीपूर्वक स्नान घालतो आणि स्नानाच्या जलाने 3 वेळा आचमन करतो त्याची कायिक, वाचिक आणि मानसिक अशी त्रिविध पापे नाहीशी होतात. बिल्ववृक्ष महादेवाचेच रूप आहे. देव देवतांनी देखील त्याची स्तुती केलेली आहे. सर्व लोकांमध्ये एवढी प्रसिद्ध पुण्यतीर्थे मानली आहे. ती बेलाच्या मुळामध्ये सूक्ष्म रूपाने निवास करतात. जो पुण्यवान मनुष्य बेलाच्या मुळाशी लिंग स्वरूप अविनाशी महादेवाचे पूजन करतो तो निश्चितच शिवपदाला प्राप्त होतो. जो बिल्ववृक्षाखाली आपल्या मस्तकावर जलाचे सिंचन करतो त्याला तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. जो गंध आणि फुलांनी बिल्वमुळाचे पूजन करतो त्याला सुख, शांती, संतती प्राप्त होते. बिल्वमुळाशी दीप प्रज्वलित करावा. बिल्ववृक्षाखाली जो शिवभक्ताला भक्तिभावनेने भोजन देतो त्याला अनेक प्रकारचे पुण्यफल लाभते. पूजेनंतर शिवलिंग बंद पेटीत ठेवून घरामध्ये शुद्ध स्थानी ठेवावी. अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.